लाडकी बहिणीची राज्य सरकारने EKYC कशासाठी सुरू केली? तर लाडकी बहीण योजनेमध्ये काही पुरुषांनी विरोधात जाऊन या योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्यामुळेच सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची EKYC आता सुरू करण्याचा निर्धार केला आहे. त्यामुळे होणार काय आहे, ज्या महिलांचे हप्ते बंद झाले, ज्या महिला पात्र असूनसुद्धा त्यांना एक रुपयासुद्धा येत नाही, अशा सर्व महिलांना आता इथून पुढे हप्ते चालू होणार आहेत. तर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे राज्य सरकारच्या तिजोरीवर अतिशय प्रमाणात जास्त प्रमाणात भार पडत असल्यामुळे राज्य सरकारने एक प्लॅन तयार केला आहे. जर का आपण EKYC complete केली लाडक्या बहिणींची, तर ज्यामध्ये आपल्याला कळेल की एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला लाभ घेत असल्या तर दोनच महिलांना तो लाभ मिळणार आहे. आणि जे पुरुष या योजनेत सरकारना धोका देऊन या योजनेचा लाभ घेतात, दर महिन्याला त्यांना पण हप्ते येत आहेत. लाडक्या बहिणींनो, हे पण तुम्ही लक्षात घ्यायला हवे आणि त्यांच्यामुळेच तुमचे हे हप्ते बंद झालेले आहेत. आता ही EKYC कोणाची होणार? तर ज्या महिला सरकारी नोकरीवर आहेत आणि त्या पण या योजनेचा लाभ घेतात. ज्या महिला अतिशय श्रीमंत आहेत, अतिशय घरी संपत्ती आहे, चारचाकी वाहन आहे, त्या महिलांना पण या योजनेचा लाभ भेटत आहे. आज आपण बघतच आहोत की गावात अतिशय गरीब महिला आहेत, त्यांना या योजनेचा लाभ मिळत नाही, पण त्या श्रीमंत महिलांना या योजनेचा लाभ मिळतो. यासाठी सरकारने एक हे प्लॅन आखलेला आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची EKYC करण्यासाठी सर्व लाभार्थ्यांना कळवण्यात आले आहे. ज्या लाडक्या बहिणी आता EKYC कोणाला करायची नाही, ज्या लाडक्या बहिणी सरकारी नोकरीमध्ये आहेत, ज्यांचे पती सरकारी नोकरीमध्ये कार्यरत आहेत, त्यांना महिन्याला पगार मिळतो, अशा सर्व लाडक्या बहिणींनी EKYC करायची नाही. EKYC केली तर तुमचे कायमचे हप्ते बंद होतील. आता कोणत्या महिलांना EKYC करायची? सर्वच महिलांना EKYC करायची आहे, लाभार्थी महिलांना. तर सरकारला याच्यातून तोडगा करायचा आहे की किती महिला म्हणजे आता चालू आहेत, EKYC केली म्हणजे किती वारले, किती चालू आहेत हे त्यांना समजेल आणि त्यांच्या तिजोरीवरला भार कमी होईल. त्यामुळेच सरकारने EKYCचा हा प्रकल्प ठेवलेला आहे.
तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ज्या महिलेला अतिशयच गरज आहे, अशा सर्व महिलांनी EKYC complete करून घ्यायची आहे. EKYC complete करण्यासाठी तुम्हाला दोन आवश्यक कागदपत्रे लागतील. एक म्हणजे तुमचे लाभार्थ्यांचे आधार कार्ड, म्हणजे महिलांचे आधार कार्ड. दुसरे म्हणजे पतीचे किंवा त्यांच्या वडिलांचे आधार कार्ड. तर ज्या पतीचे किंवा वडिलांचे आधार कार्ड असेल, त्या दोघांच्या पण आधार कार्ड अपडेट पाहिजे, त्यांना मोबाईल नंबर लिंक पाहिजे. मोबाईल नंबर लिंक असेल तर OTP येईल आणि OTP टाकल्यानंतरच तुमची EKYC पूर्ण होणार आहे. आता काही ज्या महिलांचे पती किंवा वडील मयत आहेत, अशा सर्व महिलांना प्रॉब्लेम येत आहे की लाडकी बहीण योजनेची EKYC करताना ते OTP कुठून आणतील, त्यांचे तर वडील, त्यांचे पती मयत आहेत. अशा सर्व महिलांसाठी आता सरकारच एक नवीन परिपत्रक घेऊन येणार आहे. त्यामुळे तुम्ही आता KYCला घाई करू नका आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.